बघा, त्या महान पतिव्रता होत्या, महान पतिव्रता होत्या. हा. आणि पतिव्रते बघा, महाराजांनी उत्कृष्ट प्रमाण दिलेलं आहे. उत्तम चांगल्या रीतीने करतो, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे विचारे वेच करी.
होतास विचारे करी.
ज्याने संसारामध्ये चांगल्या मार्गाने धन कमवलं, अपार कष्ट केलं, प्रामाणिकपणाने सगळं काही कर्म उचित कर्म केलं, योग्य कर्म केलं, हा त्याची कीर्ती चांगली दरवळते. का हो? आमचे बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर संभाजीराजे असतील, आज सुद्धा कीर्ती सुमनांनी तुमच्या आमच्यामध्ये ते दरवळत आहेत. ज्ञानेश्वर माऊली आहे, तुकोबाराय आहेत, नामदेवराय आहेत, एकनाथ महाराज आहेत. आपल्यामध्ये ते कीर्ती सुमनांनी अजून सुद्धा वास करतायत, लक्षात.